नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
माळशिरस Malinagar येथील दी सासवड माळीनगर शुगर फॅक्टरी सहकारी साखर कारखान्याच्या 2 नंबरच्या गाळ्यामध्ये टीव्ही स्क्रीनवर येणाऱ्या अंकावर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडून पैशाची पैज लावून जुगार खेळत असताना पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली आहे. या प्रकरणी अकलूज पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी 18,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती अकलूज पोलिसांनी आज बुधवार दिनांक 30 जुलै 2025 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास दिली आहे. ही कारवाई दिनांक 28 जुलै 2025 रोजी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. या प्रकरणी अकलूज पोलीस ठाण्यात फैयाज शेख, स्क्रीन ऑपरेटर राहुल उत्तम मडले, उमेश हरी मागाडे आणि परशुराम महादेव साबळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान विनापरवाना बेकायदेशीररित्या टीव्ही स्क्रीनवर येणाऱ्या अंकावर पैशाची पैज लावून जुगार खेळत असताना मिळून आल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत.